आणि ह्यांची
काय करते रे तू?
डोरेमॉन.
डोरेमॉन चपाती करून देणार तरी मला जेवण तू. अरे
दोन मसाला छोट्या भाकरी फुगतात ना.
अजून कंटाळा आलाय.
हम्म
अजून कंटाळा आलाय.
अजून कंटाळा आलाय?
हा.
तू म्हणली मला चपाती देते खायला.
चपाती.
हा, कधी होईल तुझी चपाती करून?
डोरेमॉन करायचे आपल्याला.
अगं बाई, मला भूक लागली आहे. तू कधी देणार चपाती मला सांग ना.
रिदू, चपातीला किती वेळ लागेल तुला? चपाती भाजून देते
सांगतच नाही रे तुम्हाला.
तुझी चपातीला.
मम्मा, पीठ टाक ना.
काय पीठ टाकायचं?
पीठ.
किती पीठ टाकायला लावते रिदू तू?
भाकरी करते रे तू? भाकरी भाकरी करायची का तुला? चला, रिदूने चौ चपाती करून दिली लवकर तर रिदूला नेणार आहे आम्ही मॉलमध्ये. बरं का? बरं का रिदू, तुला यायचं का मॉलमध्ये? मग मला चपाती करून देणार का लगेच तू? किती वेळ लागला अजून चपातीला?
कंटाळा आलाय.
कुणाला? कसला?
चपाती करायला.
हो का? का बरं? का रे,
अजून निघलं नाही ना.
कडक झाले का ते?
हा, फॅन करत.
फॅननी कडक झाले होय. फॅन तर बंद आहे.
अगं पण फॅन तर बंद आहे ना रिदू.
होय रे हिरोईन, फॅन तर बंद आहे की. ए शायनिंग. गंगूबाई आमची गंगूबाई आहे ना? गंगूबाई ना? हो काय हो गंगूबाई.
म्हणा गंगूबाई नका म्हणू पप्पा मला रिदू बोला. सांग ना रिदू.
वाव, तुझी चपाती. वाव, तू तर डोरेमॉन डोरेमॉन केलाय का?
हे बघ मी काय केलंय. नाही, मी केली आहे मी.
काय केलंय?
इदी मम्मी केली.
रिधिमा आहे होय ती? रिधिमा आहे ही?
हम्म.
कोण म्हणलं रिधिमा आहे?
हे असं आता आईच करायचंय.
ओके ओके आणि नोज? ओके. आणि टीथ कुठे आहे? टीथ दोनच टीथ आहेत का? हम्म? होय का? दोनच का?
करायचं.
इकडे बघ, इकडे बघ, काय बनवले तू सांग बरं.
चपाती.
चपाती बनवली की रिदू बनवली?
इदू.
<laughs> शायनिंग करते नुसती.
रिदू, तू किती चपाती बनवली?
अय्यो,
एक.
एकच बनवली. आणि मग कोणासाठी बनवली?
पप्पासाठी.
आणि माझ्यासाठी?
मग तो तुझ्यासाठी करते मी.
मग त्या चपात्या दोन बनव ना. ते हाफ हाफ कर आणि दोन बनव चपाती, मला एक आणि पप्पाला एक.
दोन का?
कडक करून टाकलं पीठ तिने.